अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी फक्त तीन ठिकाणी दिवे लावा. ती ठिकाणे कोणती आहेत आणि त्यामागील श्रद्धा काय आहे ते जाणून घ्या. अक्षय तृतीया हा वर्षातील तो शुभ दिवस आहे जेव्हा कोणत्याही शुभ मुहूर्ताशिवाय केलेली कामे देखील शुभ फळे देतात. याला सौभाग्य, समृद्धी आणि शाश्वत सद्गुणांचा उत्सव म्हटले जाते. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जर या दिवशी काही विशेष उपाय केले तर देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घराचे दार ठोठावते. दिवा कुठे लावायचा हे जाणून घ्या. एक. घराचा मुख्य दरवाजा. असे मानले जाते की देवी लक्ष्मी मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करते. जर येथे गाईच्या तुपाचा दिवा लावला तर देवी लक्ष्मी तिच्या वैयक्तिक स्वरूपात घरात येते. दोन. तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा. पैसे किंवा दागिने ठेवलेल्या ठिकाणी दिवा लावल्याने ती संपत्ती वाढते आणि ती कधीही कमी होत नाही. हे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. तीन. पूजास्थळ किंवा घराचे मंदिर. येथे दिवा लावा आणि देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि कुबेर यांची पूजा करा. दिव्याच्या प्रकाशामुळे वातावरण शुद्ध होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते. तर अक्षय तृतीयेला एकदा हा उपाय करून पहा आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवा. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. दिवा लावण्यापूर्वी घराची स्वच्छता नक्की करा. दिव्यात तीळ किंवा शुद्ध गाईचे तूप वापरा. दिवा लावताना श्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा.